बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी निगडीत खंडणी प्रकरणी एक मोठी अपडेट समोर आली आहे. आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना खंडणी मागितली व त्या दिवसाचे CCTV footage समोर आलेत. संतोष देशमुख हत्याकांड आणि खंडणी प्रकरणातील सर्व आरोपी या सीसीटीव्हीच्या फ्रेममध्ये एकत्र कैद झालेत. उल्लेखनीय बाब म्हणजे काही पोलीस अधिकारीही त्यांच्यासोबत दिसत आहेत. हे CCTV footage मोठा पुरावा मानलं जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे CCTV footage Kaij शहरातील विष्णू साठे यांच्या कार्यालयासमोरील दुकानाबाहेरील आहे. आवादा कंपनीला 29 नोव्हेंबर 2024 रोजी खंडणी मागितली होती. तत्पूर्वी विष्णू चाटे यांच्या कार्यालयात बैठक झाली. त्याच दिवशीचे हे CCTV footage आहेत. 29 नोव्हेंबरला वाल्मिक कराड या कार्यालयात आला होता. यावेळी वाल्मिक कराड याच्यासोबत संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करणारे प्रतीक घुले, सुदर्शन घुले यांच्यासह त्याचे मित्र दिसत आहेत. विशेष म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे निलंबित झालेले PSI Rajesh Patil हे देखील यावेळी आरोपींसोबत असल्याचे CCTV फुटेजमध्ये दिसत आहे. Bureau report, Rashtra Sahyadri news.